नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची भरतीविषयी इथे चर्चा करणार आहोत. महत्त्वाची घोषणा, ST महामंडळात नोकर भरती सुरू. सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाईल. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ST महामंडळ सध्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी विविध पावले उचलत आहे. ST महामंडळाच्या भविष्यातील प्रगतीसाठी एक महत्त्वाची घोषणा राज्याने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. मंत्री सरनाईक यांनी जाहीर केले की लवकरात लवकरच ST महामंडळात मोठ्या प्रमाणात नोकर भरती केली जाईल. हे लक्षात घेतल्यास ST महामंडळाच्या चालविण्यासाठी नवीन बसांची आवश्यकता निर्माण झाली आहे. यासाठी चालक, वाहक तसेच इतर पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. मंत्री सरनाईक यांचे म्हणणे आहे की आगामी वर्षामध्ये ST महामंडळाच्या कार्यक्षमतेला सुधारण्यास अनेक उपायांची आवश्यकता आहे. यासाठी त्यांनी 25,000 स्वमालकीच्या बसेस घेण्याची योजना मांडली आहे. या बसेसच्या चालविण्यासाठी आवश्यक असलेले मनुष्यबळ हे ST महामंडळाला भविष्यात पूरक ठरेल. चालक, वाहक तसेच इतर तांत्रिक अधिकारी यांची मोठ्या प्रमाणात भरती केली जाईल, असे ते म्हणाले. यासंबंधीच्या ठरावाला ST महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मंजुरी देखील देण्यात आली आहे. ST महामंडळाच्या सध्याच्या अवस्थेचा आपण आढावा घेऊ. सध्याच्या काळात ST महामंडळात जास्तीत जास्त वित्तीय क्षमता मिळवणे आवश्यक आहे. राज्यातील ST परिवहन यंत्रणा ही मोठ्या प्रमाणावर लोकांची वाहतूक करते, त्यामुळे कर्मचारी संख्या आणि त्यांची कार्यक्षमता अत्यंत महत्त्वाची आहे. उच्च न्यायालयाने 2024पर्यंत ST महामंडळातील नोकर भरतीवर बंदी घातली होती, परंतु अबाधित वाढती कर्मचारी निवृत्ती लक्षात घेतल्यास नव्या कर्मचाऱ्यांची आवश्यकता आणखी वाढली आहे. अभियंत्याच्या पदांवर भरती म्हणजे ST महामंडळात जे अभियंत्यांची जी पद आहे त्याचीसुद्धा इथं भरती होणार आहे. ST महामंडळात काम करणाऱ्या विविध विभागांमध्ये कुशल मनुष्यबळाची उणीव आहे. खास करून तांत्रिक आणि अभियांत्रिक क्षेत्रातील रिक्त पदांची भरती गरजेची आहे. भविष्यात PPP public private partnership आधारावर ST च्या जागेवर मोठ्या प्रकल्प राबवले जाणार आहेत. यामुळे बांधकाम विभागात कुशल अभियंत्याची आवश्यकता निर्माण होईल. यासाठी मंत्री सरनाईक यांनी घोषणा केली की रिक्त असलेल्या अभियंता पदाच्या भरतीसाठी योग्य योजना तयार केली जाईल आणि त्यासाठी सरळ सेवा व करार पद्धतीने भरती प्रक्रिया पार पडेल. भरती प्रक्रिया आणि विभागीय तयारी. ST महामंडळाच्या विविध विभागामध्ये रिक्त पदांची एक व्यापक तपासणी करण्यात येईल. मंत्री सरनाईक आणि निर्देश दिले की प्रत्येक खात्याने आपल्या विभागात असलेल्या रिक्त पदांची पुनरावलोकन करावी आणि आवश्यक असलेली भरती प्रक्रिया सादर करावी. यामुळे विभागानुसार योग्य कामकाजी क्षमता वाढवता येईल आणि ST महामंडळाच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होईल. ST महामंडळात येणाऱ्या भविष्यात काळात भरपूर प्रमाणात भरती येणार आहे, त्यामुळे सर्वांनी तयार राहा. भविष्यातील दृष्टिकोन. मंत्री सरनाईक यांच्या म्हणण्यानुसार ST महामंडळाची भविष्यातील योजना तांत्रिकदृष्ट्या सक्षम अधिकाऱ्यांची गरज वाढणार आहे. नव्या बसेस चालविण्यासाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक सहकार्याला महत्त्व देण्यात येईल. तसेच STचे सक्षमीकरण हे केवळ चालक वाहकापर्यंत मर्यादित न राहता तांत्रिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण पदापर्यंत पोहोचेल. शासनाची मंजुरी आणि पुढील पावले. या ST महामंडळात भरतीसाठी शासनाची सुद्धा आपल्याला मंजुरी मिळालेली आहे. सदर प्रस्ताव राज्य सरकारच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. मंजुरी मिळाल्यावर ST महामंडळाला अधिक कर्मचारी जोडता येतील आणि परिणामी बस सेवा अधिक सक्षम बनवता येईल. तसेच हे एक मोठे पाऊल ST महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीला सुसंगत ठरणारे आहे. एकूण निष्कर्ष काय आहे की ST महामंडळातील मेगा भरतीची घोषणा एक महत्त्वाचा बदल दर्शवते. यामुळे असंख्य बेरोजगार तरुणांना सरकारी नोकरीचा एक उत्तम पर्याय मिळणार आहे. तसेच ST महामंडळाच्या कार्यक्षमतेत लवकरच सुधारणा होईल आणि सेवा यंत्रणा अधिक सुसंगत व कार्यक्षम बनेल. अशा प्रकारे ST महामंडळात ही एक मेगा भरतीची अनाऊन्समेंट प्रताप सरनाईक, मंत्री प्रताप सरनाईक आहे, यांनी केलेली आहे. मग ST महामंडळात नोकर भरतीची महत्त्वाची घोषणा लवकरच होणार आहे. त्यामुळे भरपूर बेरोजगार तरुणांना सरकारी जॉब मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी आपले आपले क्वालिफिकेशन लवकरात लवकर पूर्ण करा आणि अशी भरती आल्यास तुम्ही अर्ज करण्यास तयार राहा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.